नमस्कार, मी Durvankur Sarang, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो जातोय कारखान्यामध्ये. आणि मित्रांनो खूप दिवसांनी व्हिडिओ आली, कारण खूप कामंसुद्धा होती आणि जवळजवळ दोन महिन्यांनी व्हिडिओ आली असेल मित्रांनो, तर सांभाळून घ्या. थोडी कामं होती आणि मॅची वगैरे सुरू होते त्यामुळे. आणि आज मी तुम्हाला आपल्या दापोली तालुक्यामधलं एक सुंदर असं कारखाना दाखवणार आहे आणि तिथे खूप सुंदर अशी मूर्ती घडवले जातात आणि खूप त्यांचे कलर काम वगैरे एक नंबर असतं आणि अजूनही तिथे मातीचे मूर्ती बनवले जातात. तर आता आपण डायरेक्ट जाऊया कारखान्यात, गाडीत जाणार आहोत, डायरेक्ट कारखान्यात भेटू. चला भेटू कारखान्यात. तर मित्रांनो आता आपण आलोय कारखान्यामध्ये. आता कारखान्यामध्ये पोहोचलो आणि इथे गणपती फक्त मातीचे आहेत आणि तिकडे वेगळे गणपती आहेत. पी ओ पीचे गणपती तिकडे आहेत आणि इकडे मातीचे गणपती आहेत इथे ठेवलेले. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे दोन गणपती आहेत मातीचे बनवलेले. तर खूप सुंदर असा बनवले आहेत, अजून फिनिशिंग द्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही इथे, हा बघा एक गणपती इथे आहे आणि एक इथे आहे आणि आपला सुद्धा गणपती इथे आतमध्ये आहे. आता थोड्या वेळानं सुरू होईल तेव्हा जाऊ आपण बघू. थोड्या वेळानं ते जेवणासाठी गेलेत, जेवणाचा ब्रेक झाला त्यामुळे आपण थोड्या वेळानं भेटू. व्हिडिओ बंद राहा, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. थोड्या वेळानं भेटू ते आल्यावर. तर मित्रांनो आता थोड्या वेळानं कारखाना ओपन झाला आहे आणि इथे मातीचे गणपती आहेत, पूर्ण पूर्ण मातीचे गणपती बनवलेले आहेत आणि इथे आपला सुद्धा गणपती आहे. तर बघा तुम्ही सुद्धा आता, आणि नंतर कलर मारल्यावर सुद्धा मी दाखवायला येणार आहे परत. तर बघा तुम्ही, हे बघा इथे दोन आहेत. हा आपला गणपती मित्रांनो खूप सुंदर असा बनवलेला आहे. ते एक आहे त्यात, इथे सुद्धा आहे, इथे सुद्धा आहे. इथे मित्रांनो दहा एक गणपती आहेत मातीचे आणि खूप सुंदर काम आहे. आणि तुम्ही बघू शकता हा आपला गणपती कशा प्रकारे बनवलेला आहे, खूप सुंदर. दरवर्षी आपण इथेच देतो गणपती आणि खूप सुंदर असा बनवतात कारखान्यात गणपती. आणि फिनिशिंग बघू शकता तुम्ही आणि खूप सुंदर आहे, तुम्हाला दाखवतो, बघू शकता. आणि कलर मारल्यावर अजूनच सुंदर दिसेल. हा बघा कलर मारल्यावर पण मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ बनवणारच आहे परत अजून एक, बघू शकता. इथे साईडला पण आहे. तिकडे भाटीत कोण आहे?
पार्टी राज अथर्व.
कलर केलेले आहेत गणपती.
कलर चालू आहे म्हणजे डटर शिर्डीला उद्यापासून चालू आहे.
हम्म. ते बारका गणपती आहे.
शिर्डी उद्या चालू उद्या उद्या आलास ना की सिद्धू तिकडे शिर्डीला बसेल. उद्यापासून आता माती काम शेवट.
हे फिनिशिंग दिलेले आहेत ना सगळे.
हा.
पुढे गणपती आहे मित्रांनो. आणि ते बाहेर आहेत दोन पुढे. आणि बाकीचे मित्रांनो तिकडे भाटीत आहेत. अं, तर आपण तिकडे सुद्धा जाऊ आणि तिकडे अं, छोटी व्हिडिओ बनवू इंस्टाग्रामला टाकायला, तर तिकडे सुद्धा जाऊया. तर भेटू आपण तिकडे, चला. तर मित्रांनो आता आपण आलोय भाटीतल्या कारखान्यात, म्हणजे त्यांचाच कारखाना आहे, पण इकडे पी ओ पीचे आणि तिकडे मातीचे गणपती आहेत, कारण तिकडे आतमध्ये ठेवायला बरे पडतात. इकडे माणसं बिणसं असताना बरे, त्यामध्ये लहान पोरं बिरं, त्यामध्ये तिकडे ठेवले मातीचे गणपती आणि इकडे पी ओ पीचे गणपती. तर इथे रंगवलेलं नाही पण मी दाखवतो तुम्हाला. तर बघा किती गणपती आलेत आणि किती गणपती इथनं लोक विकत घेतात. बरेच खूप सुंदर असे कलर काम करतात. कलर काम केल्यावर सुद्धा दाखवतो. आधी तुम्ही बिना कलरचे गणपती बघा किती बरेच आहेत. हा बघा, हा एक आहे विठोबाच्या अवतारात आणि इकडे आहेत, इकडे एक कोली आहे आपला आणि इथे बरेच आहेत गणपती. ते विठोबाच्या अवतारात आहेत. इथे आहेत बारके आणि इथे पण आहेत विठोबाच्या अवतारात, कृष्णाच्या अवतारात बरेच. हे बघा फेटावाला कलर काम चालू होता पण लाईट गेली ना त्यामुळे जरा थांबलेत. हे बघा इकडे कलर काम चालू आहे. हे सगळे बिना कलर केलेले आहेत, आता कलर करतील, लाईट गेली त्यामुळे जरा थांबलेत. हे बघा एवढे मूर्ती अजून कलर करायचे आहेत. चिंतामणी आपण मातीचा गणपती आहे, इथे ठेवलेले आहेत बारके रंगया. हा बघा विठोबा होता.
बालकृष्णा, दगडूशेठ हलवाई.
इकडे माझा गणपती पूर्ण करायचा आहे, शेला मारायचा आहे.
शेलाला रंग लावला.
सेम आहे, सेम.
हे बघ, हे रंगावर पेंटर आहेत अथर्व थोरे आणि राज. तर मित्रांनो आपल्याला राज आणि अथर्व थोरे गणपती दाखवले. इथे मोठे मोठे गणपती आहेत, तर आपल्याला इथे उघडून दिलाय आणि तुम्हाला दाखवतो मोठे मोठे गणपती आहेत इथे. अजून कलर काम चालू आहे, तर बघा इथे कलर काम करायचं. मोठे मोठे गणपती आहेत, बरेच आहेत मोठे मोठे. हे सगळे मोठे गणपती आहेत. हे बघा, खूप मोठे गणपती आहेत. कलर काम करतील तेव्हा आपण येवच, तेव्हा पण बघा तुम्ही. आता आपण तिकडे वरती गणपती तिकडे जा, तिकडे बघा कलर काम चालू आहे, चला तिकडे भेटू. तर मित्रांनो आलो वरती, इथनं वरती आलो आणि इथे गणपती पेंट केलेले आहेत, रंगवलेले आहेत गणपती. तुला दाखवतो थोडे थोडेसे रंगवलेले आहेत. आणि इथे मातीचे आहेत, हे बारके आहेत, हे नाही रंगवलेले आहेत, अजून आहेत. हे बघा इकडे रंगवलेले आहेत, अजून रंगवायचे बरेच. बघा पतू सुद्धा आलाय, दगडूशेठ हलवाई. इकडे अथर्व रंगवते आणि इकडे आहेत पदू विदू असले पेंटर आहेत इकडचे भाटीतले. अरे बाकीचं आखणी बिकणी नाही करत कोण आहे.
मी नाही मित्र, आता नाही. आता पूर्ण मारू परत.
तर मित्रांनो आपण तिकडच्या कारखान्यातून परत आपल्या इथे आलोय, मातीचे गणपती बनवतात तिथे. आणि कारखान्याचे मालक इथे आहेत, बसलेत, स्वतः गणपती बनवत आहेत. आणि हे बघा स्वतः मालक आहेत. तर किती वर्षापासून तुमचा अनुभव आहे गणपती बनवायचा?
एक दहा बारा वर्ष झाली, दहा वर्ष तर झालीच. मी छोटासा दहावी सोडल्यानंतर मी कामाला इथे हेच झालं आहे. लहानपासून म्हणजे शाळा सोडल्यावरती पण मी आलो, जरी आलो तरी कामाला बसायचो, छोटे छोटे गणपती काढायचो काकांच्या बरोबर, ते करून करून शिकलो थोडंफार. मग तेव्हा शिक्षण हा म्हणजे याच्यात आवडच झाली पूर्ण. म्हणजे आवड झाल्यानंतर एकदा म्हणजे दहावीतून बाहेर पडल्यावरती पुढं काय करायचं त्याचं ध्यानच नव्हतं. आपण ह्याच्यातच उतरलो पूर्ण, म्हणजे गणपतीच्या ह्याच्यातच. ते काम शिकल्यावरती तेच त्याच्यातूनच तेच करायला लागलो मग आता.
हम्म.
आणि अनुभव म्हणजे काय, मी सगळं नंतर ह्याच्यातूनच शिकलो आहे, म्हणजे काकांकडून वगैरे, माझ्या मोठ्या काकांकडून, छोट्या काकांकडून सगळं शिकलो. आणि आवड सगळी आमची घरगुती असल्यामुळे सगळी आवड त्यातून निर्माण झाली मला पूर्ण.
आणि कि हां. किती वर्ष झाली कारखाना ओपन झालेला?
मी कामाला बसलेला दहा वर्ष झाली. याच्या आधी म्हणजे आमचे आजोबापासून काम चालू आहे याच्यात. त्यानंतर माझे काका, काकांच्या नंतर मग आम्ही.
अजूनपर्यंत मातीचे गणपती बनवायचे सोडलेले नाही आहेत ना?
नाही नाही, मातीकाम तर खूपच आपल्याकडं नाही म्हटलं तरी पन्नास टक्के मातीकाम आणि पन्नास टक्के पी ओ पी. आणि मातीकाम सोडणार नाहीच. मातीकाम म्हणजे काल आपल्याकडे आहे आणि आपण काम सोडायचं त्याला काही हे नाही.
हम्म.
काम आपण करत राहणार मातीकाम. आणि लोकांना पण आता आवड आहे, म्हणजे मातीचे गणपती नेण्याची आवड आहे भरपूर.
यावर्षी तर बरेच वाढले ना मातीचे.
हो, वाढली. हां, मातीच्या मूर्त्या म्हणजे पी ओ पी बंदीमुळे चिकार म्हणजे भरपूर फरक पडला आहे मातीमध्ये. लोक मातीचेच मागतायत.
आणि खूप सुंदर बनवता तुम्ही. आणि ते फिनिशिंग पण बघा तुम्ही, खतरनाक आहे. आपला सुद्धा गणपती दाखवलं तुम्हाला, आखणी सगळं काम एकदम चोख आहे, एक नंबर. आणि आखणी बघा, फिनिशिंग आतमध्ये सुद्धा आहे, तुम्हाला दाखवले मगाशी. तर हे स्वतः बनवतात गणपती, खूप सुंदर असं काम करतात. आणि इथे बघा, आणि पुढे आपण कलर काम होईल तेव्हा येऊच दाखवाय परत. आणि काकासुद्धा आहेत आतमध्ये, ते सुद्धा अशी फिनिशिंग वगैरे देतात ना.
दाखव.
तर आपण नंतर सुद्धा येऊ, कलर काम चालू होईल तेव्हा, वीस तारखेपर्यंत होईल ना सुरू, तेव्हा येऊ परत.
तिथे पण दाखव थोडंसं.
आतमध्ये सुद्धा आहे, तर जाऊ दे. आतमध्ये काका आहेत.
ते बरेच वर्षापासून त्यांना विचारलं तरी चालेल.
काका, तुम्ही किती वर्षापासून काम करता?
हा, व्हिडिओ काढते तो.
हा.
किती वर्षापासून काम करता इथे?
वर्षे काय चाळीस पन्नास झाली.
चाळीस वर्ष पन्नास झाले. काम करून किती वर्ष झाले तुम्हाला?
कामाला.
चाळीस. चाळीस वर्ष झाली काकांना इथे काम करून. आणि काकासुद्धा मस्त काम करतात. बघा तुम्ही, काकांनी मूर्ती बनवलेली आहे.
आखणी वगैरे सुंदर, एक नंबर काम आहे.
वर्षातनं एकदा हे असतो.
हो, वर्षात ना एकदा. आणि खूप सुंदर बनवतात. ही पण काकाने बनवलेली आहे. आता कलर काम केलं तर अजून चांगले दिसेल. हे बघा फिनिशिंग. आपला गणपतीसुद्धा इथे तुम्हाला दाखवलो मंगाशी, परत दाखवतो. हा सिद्धू दादानं बनवलेला आहे. आणि तुम्हाला कुठनं दापोली वगैरे गणपती हवे असतील तर मी नंबर देतो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा, मग ते तुम्हाला सांगतील. आणि या तुम्ही पण मातीचे गणपती सांगू शकता, म्हणजे पी ओ पीचे पण सांगू शकता. खूप कलर काम खूप सुंदर असतो आणि खूप चांगलं काम आहे इथे. आणि तुम्हाला नंबर देतोच, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधा. आता जा जाऊया आपण घरी, चला. तर मित्रांनो आता मी कारखान्यातनं डायरेक्ट आलो आहे घरी. आणि मित्रांनो खूप सुंदर असे गणपती बनवले जातात तिथे आणि खूप सुंदर कारखाना आहे, प्रसिद्ध आहे आणि दापोली तालुक्यामधला खूप सुंदर कारखाना आहे. आणि तिथे अजूनही मातीचे गणपती बनवले जातात. आणि तुम्हालाही आत्ता मातीचे गणपती हवा असेल तर मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट साधा आणि सांगा गणपती. खूप सुंदर असे गणपती बनवून देतील तुम्हाला. आणि कलर कामसुद्धा खूप सुंदर आहे. कलर काम आता नव्हतं झालेला, वीस तारखेपर्यंत कलर काम होईल पूर्ण, तर तेव्हासुद्धा मी जाणार आहे व्हिडिओ बनवायला. आणि खूप पूर्वीपासून आहे कारखाना आणि खूप सुंदर आहे. आम्ही आम्हीसुद्धा तिथेच देतो गणपती आणि खूप सुंदर असे गणपती बनवले जातात तिथे. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनवली त्याबद्दल माफी मागतो. आणि मला सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच व्हिडिओ. चला.